आपण पाहत आवाज ट्वेंटी न्यूज बुलंद आवाज जनतेचा बांगलादेशातील हिंदू मंदिरांची तोडफोड घरावर हल्ल्याच्या निषेधार्थ मिरजेत हिंदुत्ववादी संघटना आक्रमक बांगलादेशी ध्वजाला जोडो मारो आंदोलन जोरदार घोषणाबाजी आज दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी एक वाजता सदरचे आंदोलन करण्यात आले बांगलादेशात सुरू असलेल्या हिंसाचारात हिंदू मंदिरांना लक्ष करत अनेक मंदिरांची तोडफोड करून हिंदूंच्या घराची तोडफोड आणि जाळपोळ केल्याच्या निषेधार्थ मिरजेतील सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने मिरजेतील महाराणा प्रताप चौकात बांगलादेशाच्या राष्ट्रीय ध्वजाला हो जोडोमारो आंदोलन करून बांगलादेश आणि पाकिस्तान विरोधात जोरदारपणे घोषणाबाजी करण्यात आली तर मिरजेत राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांचा शोध घेऊन चोप देण्याचा इशारा यावेळी दिला आहे हिंदूंना लक्ष करीत मंदिरे आणि घरांवर हल्ला करणाऱ्या बांगलादेशींचा यावेळी जोरदारपणे निषेध करण्यात आला यावेळी सर्वच पक्षातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी विजय शिंदे ओमकार शुक्ल मयूर निकम अनिल रसाळ सूर्यकांत शेगणे प्रकाश जाधव गजानन मोरे चंद्रकांत मैंगुरे शशिकांत वाघमोडे मोहन वाटवे सोमनाथ गोटखिंडे शुभम साळुंखे रियाज शेख जब्बार मुजावर ईश्वर जनवाडे उमेश हरगे अमोल रहाटे किरण मिसाळ संदीप कबाडे सुमेध ठाणेदार हे यावेळी उपस्थित होते आवाज ट्वेंटी फोर साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री सर्व हिंदुत्व संघटनेच्या वतीनं हो मान्य एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेना गटाच्या वतीनं भारतीय जनता पक्ष हिंदुत्वाजी सर्वांच्या वतीनं बांगलादेशमध्ये हे हिंदूंच्या मंदिरावर हिंदूंच्या मैलावर हो भारतीय नागरिकावर जे हल्ले झाले त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही जमलेलो आहे आणि त्यांचा निषेध केलेला आहे वस्तूचा त्यांच्या देशातली कायदा सुव्यवस्था बिघडली असताना हा विषय बाजूला ठेवून त्यांनी हिंदूंना टार्गेट केला भारतीय नागरिकांना के टार्गेट केलं आणि हे बूश पाकिस्तान आणि चीनच्या त्यांनी ज्या देशामध्ये दे, अंग कार माजवला बांगलादेशामध्ये का आणि त्या ठिकाणी अत्याचार चालू आहेत भारतीय विद्यार्थ्यावर चालू आहेत जवळजवळ त्या ठिकाणी पन्नास लाख भारतीय नागरिक आहेत त्यांच्यावर हल्ले होत आहेत त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज निषेध नोंदवलेला आहे आणि या बांगलादेशची निर्मिती आम्ही केलेली आहे या देशाचे पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी असताना बांगलादेशची निर्मिती केली पाकिस्तानाचा दुसरा भाग केला पाकिस्ताननं बाजूला करून बांगलादेशला जीवदान दिलं आम्ही निर्मिती केलेली असताना आज बांगलादेश आज आमच्या काळजाचा कटार होऊन आमच्या काळजाचा आज त्यांनी कटार मारावं लागल्यात पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो सर्व हिंदुत्वादी संघटनेला निरक्षा राखल्या बांगलादेश जे जे महाराष्ट्रात आणि भारतात राहतात विशेष करून मिरजेच्या काही भागात सुद्धा बांगलादेश नागरिक आहेत त्यांना आम्ही आता हुडकून काढायचं काम चालू केलेलं आहे आणि त्यांना ठोकल्याशिवाय सोडणार नाही मिरजेच्या काही भागामध्ये परप्रांतीय बांगलादेश राहतात या ठिकाणी त्यांनी विजा मिळवलेला आहे रेशन कार्ड काढलेला आहे आधार कार्ड काढलेला आहे त्यांना हुडकायचं काम हिंदुत्वादी संघटना करायला लागलेल्या आहे पुढे मिरजेच्या विखुरलेल्या काही नवीन वस्तीमध्ये बांगलादेश नागरिक राहतात त्यांना हुडकायचं काम आम्ही केलेलं आहे हुडकून काढून त्यांना या भारताचा काय हिसका हिंदुस्थानचा दाखवले शिवाय सोडणार नाही सर्व हिंदुत्वादीच्या जा वतीनं त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो बांगलादेशचा आणि थांबतो वन दे मला भारत माता की मला भारत माता की, की। वन दे अशा स्पष्ट बेघलत बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक ला, शेअर आणि सबस्क्राईब करा